त्या त्या प्रकरणाची तुम्ही जाऊन स्वतः चौकशी करा, त्याचं कागदपत्र तपासा आणि नंतर आरोप करा. परंतु या आरोपामध्ये काही तथ्य नाही. रोहित पवारला सुद्धा संजय राऊत सारखी सवय लागलेली आहे आणि मला वाटतं हे रोहित पवारसाठी चांगलं नाही, माझं तर काही नाही, जे आहे ते स्पष्ट चित्र समोर आहे. आता संजय शिरसाटाला तर फळं लागलेलं झाड आहे, त्याला दगड तर मारणारच ना.
संप्रेरणा.
बघा, रोहित पवारांनी आरोप केलेले, असे आरोप रोहित पवारकडून मला अपेक्षित नव्हते.
हा.
त्यांनी मुळामध्ये सिडकोच्या ऑफिसमध्ये जाऊन हे सर्व माहिती घ्यायला पाहिजे
हो, पण ते
आणि सिडकोच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा त्याच्यावर स्पष्टीकरण दिले. कुठून यांच्याकडे फिगर येते काही कळत नाही. पाच हजार कोटी, मग त्याच्यावर कडी, मग ते महाभाग जे दुसरे ते पन्नास हजार कोटी, हे काय कोटी म्हणजे त्यांना काही वाटतच नाही. आणि असा असा असे व्यवहार होत असतात का? त्या त्या प्रकरणाची तुम्ही जाऊन स्वतः चौकशी करा, त्याचं कागदपत्र तपासा आणि नंतर आरोप करा. परंतु या आरोपामध्ये काही तथ्य नाही. रोहित पवारला सुद्धा संजय राऊत सारखी सवय लागलेली आहे आणि मला वाटतं हे रोहित पवारसाठी चांगलं नाही, माझं तर काही नाही, जे आहे ते स्पष्ट चित्र समोर आहे.
वारंवार टार्गेट संजय शिरसाटच का?
आता संजय शिरसाटाला तर फळं लागलेलं झाड आहे, त्याला दगड तर मारणारच ना. मी काय आता त्यांना ते त्यांनी जाणून घेतलं पाहिजे. म्हणून त्याचे ह्या लोकांना एकमेव Sanjay Shirsat दिसतोय. काही आरोप करतील, बेछूट आरोप करतील, मग त्याच्यावर काहीतरी बातम्या चालतील. स्वतःला हेडलाईन मध्ये आणण्यासाठी हे Sanjay Shirsat आरोप करतात आणि मला माझा मला त्याच्यात काही फरक पडत नाही. मी माझं स्पष्टीकरण माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे.
अ, पहिल्यांदा त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी पण तुमची पाठराखण केली आहे या सगळ्या बाबतीत. तुमच्याकडे जर असेल असले काही कागदपत्र आरोपांचे तर मग आम्हाला आणून द्या, नुसते आरोप करू नका असं मुख्यमंत्रीही म्हणत होते.
खरं आहे ना, तुम्ही आरोप काय बेछूट आरोप किती कुणावरही करू शकतो. यांनी हजार कोटीचा घोटाळा केला, त्यांनी शंभर हजार कोटीचा घोटाळा केला. तुम्ही काहीतरी पुरावे दिले पाहिजे. कोणता तरी दलाल तुमच्याकडे येतो आणि तो यांना पैसे, जो मूळ माल प्लॉट झाला की त्याला पैसे मागतो, तो द्यायला नकार देतो आणि त्याच्यानंतर तुम्ही त्याची बाजू घेऊन जर बोलत असाल तर हे बरोबर नाहीये. आणि म्हणून मग त्या त्या कॅटेगरीमध्ये आपण जायचं का नाही जायचं हे त्यांनी ठरवलं पाहिजे.
महायुतीबाबत एक प्रश्न विचारतो. अ, रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद सुरूच आहे, त्यात आता नाशिकचा पालकमंत्री म्हणून छगन भुजबळ यांचं नाव पुढे आलं तर माझा विरोध असेल असं भाजपचे आमदार सुहास कांदे म्हणतायत. सोबतच ते असंही म्हणाले, तुमचे सात आमदार इथे आहेत, सोबत किती आहे तुमच्या आम्हाला सांगा.
भाजपचे आमदार नाही, सुहास कांदे हे शिवसेनेचे आमदार आहेत.
हा, सॉरी.
त्यांनी जे काही त्यांच्याबद्दल मत व्यक्त केलंय त्याची दखल एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेली. कोणताही पालकमंत्री निवडताना त्याचा अधिकार संपूर्ण मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांना आहे. ते जे काही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील.
पण याची धुसफूस बाहेर येते सातत्याने.
आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही ना काही एकमेकाचे राज राजकीय थोडंसं मतभेद असतात आणि ते काही नाकारता येत नाही, म्हणून त्यांनी केलेलं ते वक्तव्य आणि त्याची दखल शिंदे साहेबांनी घेतलेली आहे.
रुपाली चाकणकरांनी सरकारमधले जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवाची उपमा केली आहे, देवाची तुलना केली, ते म्हणतात की हे त्रिदेवाचं सरकार आहे आणि सगळेजण ब्रह्मा विष्णू महेश.
हे बघा, त्यांनी काय उपमा दिली हा त्यांचा श्रद्धेचा विषय आहे. त्यांनी काय उपमा द्यावी हा त्यांनी ठरव त्याच्या मनाने त्यांनी घेतलेला तो निर्णय आहे. म्हणून आता त्यांनी घेतलं म्हणून आम्ही त्याला काय हे बोलणार नाही. तो त्यांचा त्यांच्याबद्दल असलेला आदर आदरभाव आहे,
तुम्हाला वाटत नाही की जर
तो आदरभाव आहे. मी त्यांना देवाची उपमा देणार नाही, परंतु त्यांच्याबद्दल तर त्यांनी आदरभाव व्यक्त केलेला
गणेश नाईक म्हणाले की ठाणे महापालिका स्वतःच महापौर
आहे. तो त्यांचा आत्मविश्वास आहे. निवडणूक होती त्या टायमाला ते चित्र समोर येईल.
तुमची परिस्थिती काय?
ठाण्यामध्ये शिवसेनेचाच भगवा फडकणार आणि ते महायुतीचा म्हणून फडकणार.
असं सर, अजून एक छोट
दानवे अंबादास दानवे म्हणाले की सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी.
किती नुकसान झालं?
खूप मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालं.
अठ्ठावीस तारखेनंतर त्याच्यावर निर्णय घेऊ.
दुसरा एक विषय इथल्या प्रभाग रचनेचा, की गंभीर त्रुटी प्रभाग रचनेमध्ये आलेत आणि ते पुन्हा सादर करावं लागतं. अधिकारी आणि कर्मचारी आपल्या बेबंदीचा दाखवला आरोप.
हे बघा, निवडणूक आयोगाकडे जेव्हा सादर शासनाकडे आता सादर केलेलं आहे, निवडणूक आयोगाची प्रत दिलेली आहे. निवडणूक आयोगाने सुद्धा त्यांचा एक प्रतिनिधी या ठिकाणी नेमलेला आहे. जर काही चुका झाल्या असेल तर त्याला प्रशासन जबाबदार राहणार आहे आणि प्रशासनावर जर अशा चुका गंभीर आढळल्या तर निवडणूक आयोग त्यांच्यावर कारवाई सुद्धा करेल.
ठीक आहे, चलो, thank you.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणं आहे की आता पत्रकार होणार आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.